गो आमचा फोटो काढ नको गो बायो, आमचा फोटो काढ नको गो बायो. थंडी थंडीची बाई येली आहे बघ. आत्याक मिठी मारूक रवली आहे येऊन हे?
नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघितलात आमच्याकडे एक नवीन पाहुणा इला, माझी मामे बहीण. आणि म्हणून त्याच्यासाठी आईने इडलीचं पीठ ठेवलेले काल रात्री आणि थंडीमुळे त्या पीठ काही योग नाही. आणि इडली बघा अशा प्रकारची बनली हत. इडली मऊ बनाक नाही, वरनं पूर्ण अशी हे झाली, खराब झाली. तर एवढ्या वर्षात असा कधीच होऊक नाही, पण थंडीमुळे आईचो इडलीचो प्लॅन फ्लॉप गेलो आणि त्याच्यामुळे आई खूप नाराज झाली. आणि आई इकडेही बघा भात भिजत घातले ना, म्हणजे उकडे तांदूळ बनवच्यासाठी ना जी प्रोसेस असता ती म्हणजे आपला जो कोरा भात असता ना ता उकडत घालतात अशा प्रकारे. ह्या बघा असा एकदा उकडून झालेला, आता परत उकडून घालता आई.
मोटल्या ए ये.
तर ह्या बघा इकडे जा उकडलेला भात होता ता आईन साडीवर आणून ठेवले ना, आता ह्या भाताक सुकत घालतली आई. तर आमच्या खळ्यात पूर्ण माटव असा, त्याच्यामुळे ऊन काही येणार नाही, तर आई हे बाहेर सुकत घालतली अशी, थोडासा ऊन असा तिकडे. ही बघा अशा प्रकारची इडली बनली हत, म्हणजे फक्त मऊ बनाक नाही पीठ तसा म्हणजे शिजला आता वाफेवर, पण मऊ बनली असती तर जरा आणखी बरं लागला असता. तर आपल्यासाठी मी चार इडली काढून घेतलंय आणि चाय पण गरम करत ठेवलेलं आहे, कोरी चाय. आणि ही बघा इकडच्या साईडला चाय पण उकळली या मस्त. तर आता आपण इडली खाऊया चाय बरोबर.
यवा इडली आणि चाय खाव गरम गरम. तर मित्रांनो, ही बघा आपली अन्ना काकी इकडे भात उकडत घालता हा. पहिला भात उकडलेला मी तुमका दाखवलंय आणि आता ह्या दुसऱ्या टाइमचा भात.
हम्म. मस्त येईल गे. हम्म. हे बघ. गो गौऱ्या, गौऱ्या गो. तर ह्यो बघा मित्रांनो, आपलं अण्णा इकडे काम करता, बेनकाव करता.
मी सकाळीच कामावर जाऊची तयारी केलेलं आहे आणि आई आणि बाहेर भात सुकत घालत होती, म्हणून मग मी गॅसवर ठेवलेली इडली होती ती अशी काढून घेते टुपात आणि आपल्या एक दुसरा पीठ भरून पुन्हा एकदा इडली शिजवत ठेवची असत.
मी आई सांगत होतंय की इडली बरोबर उसळ कोण खाणार नाही, इडली बरोबर चटणी बनव मस्तपैकी. आता इडली बघून कटाक लागला की उसळही नको आणि चटणीही नको. करूचाय बरी आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला याच्यात ते आईने जे सारण आहे काय बनवलं काय म्हणत जायचे का पीठ जे काढलंय ना ते आता याच्यात घालायचं. रुको, मैं आपको दिखाती हूँ कैसा करना चाहिए. सब आपको दिखाया जाएगा, सिर्फ पीठ खराब हो गया है.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आधी हाताला हे पीठ मग मिळते इडली.
तर माका ना आपली महान कवयित्री बहिणाबाईंचा ह्या गाणं आठवला. दोनच ओळी येत होते आणि पुढचे हे दोन ओळी मी माझे ॲड केले.
<laughs> तर मी जे आता बनवलंय ना, तर सगळ्यात वरचा भांडा होता, मग त्याचे खालचा भांडा बनवायचा होता. चुकान असं झाला, असू दे काय गलती से हो जाता है. चुकातनच माणूस सुधारता, चुका केल्याशिवाय माणूस सुधारणार नाही. म्हणून आयुष्यात चुका करत करत सुधरत जावं. आई ग उडावला परत कसलं, ही पण एक चुकच होती. <laughs> तर मित्रांनो, अशा प्रकारे आईचं इडलीचं दुकान जे आहे ते एकदम काय म्हणतात ते स्पॉईल झालेलं आहे इडलीचा प्लॅन. त्याच्यामुळे म्हणजे आईने कुठला पदार्थ बनवला तर ती मी तिला सांगायची की आपण दुकान घालूयाचं, पण आता हा पदार्थ बघून मी आईला सांगू शकत नाही की आपण दुकान घालू, नाही तर लोक आम्हाला असं पळवून लावतील, चला इडली विकायला आलीत. सो अशा प्रकारे आपले सगळे चारही थर लावून झालेले आहेत आणि हे झाकण आता याच्यावर ठेवत आहे बघा असं. आणि गॅस चालू करायचे आपल्याला.
बघ
काय आई?
नाही टाका लाईटर चालू कर.
सो आपली आई आपल्याला मदत करायला आली आहे इथे.
अगं हा?
हा बघा आपलं इडलीचं भांडं जे आहे ते आता पुन्हा रेडी होत आहे अशी इडली बनण्यासाठी. तर आपण तोपर्यंत ब्रेक घेऊया पाच मिनिटांचा आणि पाहत राहा टीव्ही नाईन मराठी.
लाईट लाईट बघून हे करू भया.
ही बघा आमची अण्णा काकी हडे घोरांका ह्या करता.
कोण
अण्णा काकी
तर भाताखाली आग बघ. हा हा
नो तुमचा काय चालला भातात? चला. तर आईन मका कढीपत्तो काढूक पाठवले आणि ह्या बघा कालच्या व्हिडिओत मी तुमका झाड दाखवलंय ना कढीपत्त्याचा. तर ही बघा चार पाच पानं मी काढलंय. आणि ही आमची अण्णा काकी हसता आई बघा. बाई काय पण काय कशी करता हा. ही बघा कढीपत्त्याची पानं काढली. ही कोंबडी ह्या भाताक मेली. <laughs> आपण ही पानं घेऊन पटकन जाऊया ना तर आई फोडणीक घाली. आई पकड, आई पकड.
थांब जरा, ह्याचा कोण हा वर थांब.
खय हे बघा आई इकडे फोडणीक माझ्यासाठी काढून ठेवलं चटणी. तड तड तड. तर मित्रांनो मी आणि अण्णा आता चाललो आमच्या ब्राह्मणाच्या स्थळात. आम्ही फुला घेतलोय आणि हे बघा हैसन आपल्या करडात वाटकडे जाऊची असा. आणि अण्णा पण असा आपल्या बरोबर, म्हणजे मी अण्णा बरोबर जातोय, अण्णा माझ्या बरोबर नाही. हे बघा अण्णा. तर आज सोमवार असा म्हणून अण्णा अण्णा दर सोमवारीच जाता आमचो ब्राह्मणात. हे बघा अशी रानातनं वाट असा पूर्ण. पुढे गेल्यावर अजून मोठा मोठा रान असा, ह्या तर कायच नाही. तर अण्णा सेफ्टी बूट घातल्या ना, माझ्याकडे का सेफ्टी बूट नाही आहेत, मी चपला घातले. ही बघा, ही बघा मित्रांनो अशी मोठी वाट आहे बघा, अशी मोठी रान वाढला खूप. आणि हैसून आपणाक जाऊचा. तुमका वाटही दिसत नसतली आहे ना, पण ही बघा जवळ इल्यावर वाट दिसता. ही बघा तर ही बघा इथनं आमच्या ब्राह्मणात जाऊ वाट गेली या. ह्या भेंडल्या माडाचं झाड आहे बघा. तर अशा प्रकारे आपण येऊन पोचलो आपल्या ब्राह्मणात, गोलतकर परिवार बुडकेची वाडी. ह्या बघा अशा प्रकारचा आमचा ब्राह्मणाचा स्थान असा इकडे. आणि आजूबाजूक सगळीकडे गरोदर आई असा ही बघा. तर आधी आपण दर्शन घेऊया, कारण इकडे साफ करता. आणि हो बघा कोइन्सिडेन्स, <laughs> आपले दोन भाऊ पण इले आहेत. हे बघा मित्रांनो. <laughs> कट कर म्हणता.
हो.
अण्णा आपल्या इकडे पूजा करता.
गोल गोल गेला मुंबई.
अण्णाची पूजा झाल्यावर मी पूजा करतले.
पाणी गेलो. काय रे? पाणी गेलो.
तर मित्रांनो ह्यो जय असा
मुंबईत गेले.
आणि ह्यो घोषल असा. <laughs>
बाटली आणली.
Ultra pro max engineer. <laughs>
Gathering हा जातला संध्याकाळी.
ते फुला घाल मरे. आणि तुळशीक घालूया.
तिथे तुळशी कट ठेवायची.
हे बघ तरी, हे बघ आता तुळस बरी जातली बघ.
मी खा जर आजू नका.
हे बघ
हे बघा मित्रांनो, एक अण्णा, दुसरं जय आणि तिसरं घोषल देवाची पटापट पूजा करतात भानगडीत.
करट जाम वाढला मग.
ताई, ये बुरा हो रहा है.
<laughs> तो बाजूला अजून ना. चला बाय.
फेमस हा तो, फेमस हा.
<laughs> हे बघा मित्रांनो, पेव्याची भाजी, पेवो पेवो पावसात खातात ही भाजी. ह्या रानात तुमका खंय वाट दिसता नाही दिसाची, पण आमका दिसता ही बघा.
तर आम्ही नुकतीच आमच्या ब्राह्मण देवाकडे जाऊन इलो, म्हणजे ब्राह्मणाचं स्थळ असा आमच्या तिकडे. तर आम्ही तुमका दाखवलंय पूर्ण व्लॉगमध्ये. हो बघा, माझ्यासोबत अण्णा पण असा. तर तुम्ही व्लॉग पूर्ण बघा, तुमका आवडतलो. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. व्लॉग तुमका कसं वाटलो ह्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरा नको. बाय, भेटू पुन्हा एकदा.